आज इथं ज्या गुणवंतांचं कौतुक झालं, जरूर कौतुक आहे, पण त्यांचं कौतुक करणाऱ्या या फाउंडेशनचं कौतुक पहिल्यांदा केलं पाहिजे, कारण हल्ली कौतुक करणारी माणसं भेटत नाहीत. ही आमची सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. म्हणजे एक काळ होता, समोरून एखादा गृहस्थ आला की आम्ही विचारायचो, कस काय, बरं आहे का? पुढचा म्हणायचा, आमचं कशाचं बरं, तुमचंच बरं आहे. त्या काळात आपण आपल्याला बरं वाटत नव्हतं. मात्र आता काळ इतका बदललाय, आता आपलं तर आपल्याला बरं वाटतच नाही, पण पुढच्याचं अजिबातच बरं वाटत नाही. म्हणजे रस्त्यानं चालता चालता खड्ड्यात पडलो तर पुढच्याला सांगणार नाही, जपून चाल, पुढं खड्डा आहे. आपण तिथंच उभा राहणार, पुढचा कसा पडतोय ते बघणार आणि पडल्यावर त्याला म्हणणार, मी पण असाच पडलेलो, ये शेजारी, तिसरा कसा पडतोय बघू. म्हणजे शेजारनं किराणा मालाचं दुकान टाकलं की आम्ही सुद्धा किराणा मालाचंच दुकान टाकणार. बुडलो तर दोघं बुडू, पण तुला वर येऊ देणार नाही. ही जी अलीकडची आमची मानसिकता आहे, त्या मानसिकतेतनं बाहेर पडत आपल्या समाजातला प्रत्येक जण वर आला पाहिजे असं वाटणारी माणसं तयार होत आहेत. ही समाजाच्या प्रगतीची आणि विकासाची सगळ्यात महत्वाची नांदी आहे.